नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज 4 डिसेंबर भारतीय नौदल दिन. काय आहे या दिनाचं महत्त्व आणि पुढच्या काळात भारतीय नौदल कशा पद्धतीने आपली प्रगती साधण्याचा प्रयत्न करणार आहे याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. भारतीय नौसेनेच्या दिनानिमित्त नौसेनेला आपल्याकडनं शुभेच्छा आणि जे पूर्व आणि सध्याचे जे सर्व्ह करणारे आहेत ऑफिसर आणि नौसैनिक त्यांना पण आपल्याकडनं शुभेच्छा देऊया भारत शक्तीकडनं.
नक्कीच सर, या शुभेच्छांसहच कार्यक्रमाला सुरुवात करते. आणि पहिलाच प्रश्न की आजचाच दिवस आपण भारतीय नौदल दिन म्हणून का निवडलेला आहे? 1971च्या युद्धाचा काही पार्श्वभूमी त्याच्या मागे आहे का, किंवा काय वेगळं कारण आहे?
नक्कीच आहे, कारण भारतीय नौसेनेचा एक सुवर्ण अक्षराने लिहिलेला एक जो त्यांचा एक इतिहास आहे, एक धडा आहे 1971च्या युद्धामधला. तर तो धडा 4 डिसेंबर 1971ला लिहिला गेला होता असं म्हणता येईल. कारण कराचीच्या तिथल्या बंदरावरती भारतीय नौसेनेनी हल्ला केला होता 4 डिसेंबर 1971 मध्ये. सगळ्यात मोठा नौसैनिक हल्ला किंवा नौसेनेचा हल्ला दुसऱ्या महायुद्धानंतर हाच मानला जातो, जो 1971 मध्ये केला गेला होता. तेव्हा पूर्ण कराची बंदर, कराचीच्या आसपास असलेले तेलाचे पुरवठा डेपो आणि त्यांचे काही जहाजं यांच्यावरती भारताच्या मिसाईल जे काही जहाजं होती, मिसाईल बोट्स ज्याला म्हणतात, त्यांनी तिथे जाऊन इतक्या जवळ जाऊन हल्ला केला आणि पाकिस्तानला तेव्हा काहीही करता आलं नाही. आणि त्याच्यामुळे पाकिस्तानची नौसेना पूर्ण 71च्या युद्धामध्ये भाग नाही घेऊ शकली. त्यांना पूर्णपणे क्रिपल करून टाकलं, पंगू करून टाकलं त्यावेळेस 1971 मध्ये. तर त्या दिवसाला त्याच्यामध्ये त्या दिवसाला ऑनर करण्यासाठी म्हणून भारतीय नौसेना दिवस 4 डिसेंबरला दरवर्षी साजरा केला जातो. पण गेल्या 2-3 वर्षामध्ये तो आता दिल्लीच्या बाहेर पण साजरा व्हायला लागलेला आहे आणि म्हणून यावर्षी तो पुरीला होणार आहे, ओडिसामध्ये, तिथल्या बीचवरती. आणि आता हळूहळू मागच्या वर्षी तो वैजागला झाला होता, त्याच्या आधी मला वाटतं चेन्नईला झाला होता आणि आता मुंबईला होईल पुढच्या वेळेस कधीतरी. असे वेगवेगळ्या ठिकाणी हे होत राहतील अशी एक आशा आहे.
सर, यावेळेला पुरीला जो हा समारंभ झालेला आहे, यावेळची थीम काय आहे? कारण एक संकल्पना घेऊन प्रत्येक वर्षी हा दिन साजरा होतो असं आमच्या वाचनात आलेलं आहे, तर या वर्षीची संकल्पना काय होती?
यावर्षी संकल्पना हेच आहे की आत्मनिर्भरतेला कसं मजबूत बनवायचं भारतीय नौसेनेच्या अनुषंगाने किंवा भारतीय नौसेनेसाठी जे काही अस्त्रशस्त्र, काही त्यांचे नवीन टेक्नॉलॉजी जी इंडक्ट करतात ती आत्मनिर्भर टेक्नॉलॉजी आहे की नाही, भारतात बनलेली आहे की नाही, याच्यावरती भर देण्यासाठी म्हणून हे वर्ष पूर्ण एक वर्ष त्या दृष्टीने साजरं केलं जाणार आहे, त्या दृष्टीने त्याच्यावरती काम केलं जाणार आहे. तर ही थीम यावेळेस नौसेना दिवसाच्या दिवशी, आज आपण जे बोलतोय 4 तारीख आहे आज, तर त्या दिवशी म्हणजे आज सकाळी तिथे राष्ट्रपती पण जाणार आहेत, द्रौपदी मुर्मू. ते हे त्यांचं म्हणजे ते त्या राज्यातलेच आहेत, ते ओडिया आहेत आणि त्यांना आदर करण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी म्हणून ते सुप्रीम कमांडर आहेत तिन्ही सेनाच्या, आपली जी अंग आहेत सेनेची, त्याच्यासाठी म्हणून त्यांना तो एक सत्कार झाल्यासारखा होणार आहे. आणि म्हणून ते आज त्यांनी तिथे म्हटलं की मी तिथे येईन पुरीला आणि पुरीमध्ये तुम्ही साजरा करतात तर मी तिथे त्याला जॉईन होईन त्या प्रोग्रामला. त्या अनुषंगाने नौसेना दिवसाचं यावेळेस महत्व वाढलेलं आहे.
सर, आत्मनिर्भर भारत ही संकल्पना मला असं वाटतं आपल्या तीनही दलांमध्ये नौदलाने सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अंगीकारलेली आहे, तर ती कशा पद्धतीने आहे याबद्दल मार्गदर्शन करा.
नौसेनेचं आजचं नाही तर गेले जवळजवळ 40 एक वर्ष नौसेना या पॉलिसीवरती भर देऊन त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की एखादं नौसेनेला लागणारी जेवढी सामग्री आहे, अस्त्रशस्त्र आहेत किंवा जहाजं आहेत, ही खूप महाग असतात, त्यांची किंमत खूप असते आणि त्यांना बनवायला पण खूप वेळ लागतो. म्हणून नौसेनेने खूप वर्षापूर्वी शिपयार्ड्स बनवले, जे आपले जहाजं बनवण्याचे जे यार्ड्स असतात तर त्याला यार्ड म्हणतात. तर ते Goa shipyard, Mazagon docks, naval dockyard मुंबईमध्ये खूप जुनं, म्हणजे जवळजवळ 150 वर्ष जुनं त्यांचं काम आहे त्याच्यामध्ये. कारण भारतीय नौसेना जी आहे ब्रिटिश नौसेनेचं वारस असल्यासारखं आहे आणि ब्रिटिश नौसेना ही एकेकाळी जगातली सगळ्यात ताकदवर अशी नौसेना होती आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या सपोर्टसाठी म्हणून naval dockyard, ship repair yards असे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी एस्टॅब्लिश केलेले होते. जसं गार्डन रीच शिप बिल्डर्स आणि इंजिनियर्स कलकत्त्याला आहे. हिंदुस्तान शिपयार्ड भारतीय नौसेनेने सुरुवात केली, कारण तिथे न्यूक्लिअर सबमरीन्स जे बनवले जातात ते हिंदुस्थान शिपयार्डमध्ये बनवले जातात किंवा माझगाव डॉक्स आहे. तर हे सगळ्यांना पहिल्यापासून ते कामं देत आलेले आहेत. आणि नौसेनेने हे नेहमी ठरवलं होतं की जोपर्यंत आपण आत्मनिर्भर होणार नाही जितक्या प्रमाणात शक्य आहे तितक्या प्रमाणात, तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या देशांवरती अवलंबून राहायला लागेल. आणि मग ज्यावेळेस जरूर पडते, खूप जरूर पडते, बिकट परिस्थिती येते, त्यावेळेस ते देश ब्लॅकमेल करू शकतात आपल्याला. हे नौसेनेने आधीच ओळखलं होतं, म्हणून तेव्हापासून ते आत्मनिर्भरतेच्या दौडमध्ये दोन्ही बाकीच्या सेनेच्या अंगांपेक्षा पुढे राहिलेले आहेत. आणि आता सुद्धा भरपूर भर दिला जातो आत्मनिर्भरतेवरती नौसेनेमध्ये.
कशा पद्धतीने ही आत्मनिर्भरता आपल्याला बघायला मिळते? म्हणजे फक्त युद्धनौकांची बांधणी याच दृष्टीने आहे का इतर म्हणजे त्यांना लागणारी इतर साधन सामुग्री आहे किंवा अगदी हेलिकॉप्टर्स आहेत किंवा अनमॅन जे व्हेकल्स असतात त्याच्यासाठी सुद्धा ही आत्मनिर्भरता त्यांच्यासाठी उपयोगी पडते, कशा पद्धतीची ही आहे?
काय आहे, नुसतं जहाज तर आपण बघतो खूप मोठं असतं आणि जहाजं जी आहेत ती आपल्याला विजिबली दिसतात म्हणून आपण त्याच्या बाबतीत विचार करतो, किंवा पाणबुड्या ज्या असतात त्या कधी कधी वरती येतात, दाखवतात आपल्याला, फिल्म्समधनं वगैरे दाखवले जातात. पण इतके छोटे छोटे पार्ट्स एखाद्या जहाजामध्ये लागतात. रेडार असतो, रेडिओ इक्विपमेंट असते, कंपस आहे, मिसाईल्स आहेत, म्हणजे इंजिन आहे, या सगळ्या गोष्टी, इंजिनचे पार्ट्स आहेत, या सगळ्या गोष्टी जर बाहेरून आणायला लागलं तर म्हणजे एखाद्या जहाजामध्ये असं म्हटलं जातं की जवळजवळ 1 लाखाच्या वरती कॉम्पोनंट्स असतात, म्हणजे भाग असतात वेगवेगळे प्रकार, कुठे नट बोल्ट, वॉशर, जहाजाला लागणारं इंधन, इंधन भरायची जागा, बॉयलर, हे सगळं इतकं सगळं जर बघितलं गेलं तर खूप स्कोप असतो त्याच्यामध्ये. आणि म्हणून नौसेनेनी म्हटलं जितकं भारतामध्ये करता येईल सगळं, कारण इंजिन सुद्धा अजून भारतात बनत नाही. इतके दिवस गॅस टर्बाईन इंजिन युक्रेनमधनं यायचे, आता युक्रेनमधनं गॅस टर्बाईन इंजिन जे यायला पाहिजे रेग्युलर ज्या प्रमाणावरती, ते आता गेले 2 वर्ष ते येत नाहीयेत, कारण तिथल्या फॅक्टरीजवरती हल्ला झालेला आहे, त्या फॅक्टरी नष्ट झालेल्या आहेत. तर 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी 6 महिने युद्ध झाल्यानंतर रशिया आणि युक्रेनच्या, भारतीय सरकारने आणि नौसेनेने त्यांचे इंजिनियर्स काही महाराष्ट्रामध्येच भेल, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड आणि भारत फोर्ज ही एक प्रायव्हेट कंपनी जी आहे पुण्यामध्ये, बाबा कल्याणी चेअरमन कम मॅनेजिंग डिरेक्टर आहेत, त्यांच्याबरोबर एक जॉईंट व्हेंचर करून ते आता गॅस टर्बाईन इंजिन्स जे शिप्सना लागतात ते आता भारतामध्ये त्याची निर्मिती होण्याची म्हणजे एक प्लॅन बनवला गेलेला आहे आणि तो बहुतेक येत्या 2025 मध्ये त्याला आता चालना मिळेल, तिथून ते उत्पादन सुरू होईल ते इंजिन्सचं. तर असे भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे त्याची एक यादी बनवायला गेलं तर ती यादी संपणारच नाही, इतके भाग त्याच्यामध्ये असतात एखाद्या जहाजामध्ये किंवा जहाजाला लागणारे जी सामुग्री लागणारी जी सामुग्री असते ती अशी प्रकारची असते.
सर, 2047 म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्याचं 100 वर्ष आपण ज्यावेळेला साजरी करणार आहोत तोपर्यंत भारतीय नौदल पूर्णतः आत्मनिर्भर करण्याचा नौदलाचा प्रयत्न आहे, त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
अगदी बरोबर म्हटलंस तू. मला वाटतं मी तुझ्याबरोबर शेअर केला होता, भारतीय नौसेना प्रमुख ॲडमिरल DK त्रिपाठींनी मला आत्ताच 2 दिवसापूर्वी एक इंटरव्ह्यू दिला होता. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की आमचं पूर्ण एक ध्येय असं आहे, लक्ष असं आहे की आम्ही नौसेनेला पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न करू येत्या 25 वर्षात किंवा जे काय आता वर्ष राहिली आहेत ते 23 वर्षात. तर ते कसं करणार म्हणून त्यांनी एक प्लॅन बनवलेला आहे. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी 2 टीम्स बनवल्या आहेत, 2 स्टार ऑफिसर्सच्या, रिअर ॲडमिरलच्या नेतृत्वाखाली, जे इंडस्ट्रीकडे भारतीय जेवढे उद्योजक आहेत छोटे मोठे वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले, त्यांच्याकडे ते आता जाऊन जाऊन त्यांच्याबरोबर एक समन्वय करून, एक कोऑर्डिनेशन करून, त्यांच्याकडनं लक्षात घेऊन, त्यांच्याकडनं माहिती घेऊन की तुम्ही कुठल्या प्रकारचं आम्हाला टेक्नॉलॉजी, टेक्निकल नॉलेज देऊ शकता, हे सगळं बघून मग त्यांना तो पुढाकार घेऊन नौसेनेनी त्यांना एनकरेज करण्यासाठी म्हणून हा एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, असं नौसेना प्रमुख ॲडमिरल DK त्रिपाठींनी मला सांगितलं. तर अशा प्रकारचे भरपूर प्लॅन्स त्यांनी आता बनवलेले आहेत या बाबतीत आणि वेगवेगळे सेगमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. UAV आहे, अनमॅन्ड एरियल व्हेकल्स किंवा under water unmanned vehicles, जिथे म्हणजे पाण्याच्या खाली पाणबुड्या ज्या आहेत त्याच्यासाठी माणसं लागतात, जसं एक जवळजवळ 100 एक माणसांचा क्रू लागतो, ते त्याच्यामध्ये राहतात. पण आता एक नवीन प्रकार येतो, अंडर वॉटर डोमेन अवेअरनेस, त्याच्यामध्ये अनमॅन्ड अंडर वॉटर व्हेकल याची पण निर्मिती आता होण्याची शक्यता आहे. ते टेक्नॉलॉजी ती अजून नवीन आहे, त्याला कसं त्याच्यावरती कसा सराव करता येईल, त्याला त्या टेक्नॉलॉजीला कसं भारतामध्ये एक नवीन रूप देऊन ते भारतीय नौसेनेसाठी त्याचा उपयोग कसा करता येईल, असे सगळे प्लॅन्स त्यांनी बनवलेले आहेत.
सध्याच्या काळामध्ये भारतीय नौदलाकडे कोणत्या प्रकारची बलस्थानं आहेत असं तुम्हाला वाटतं?
भारतीय नौदलाचं सगळ्यात मोठं बलस्थान हे आहे की भारताची भौगोलिक जागा. जर हिंद महासागर आणि इकडे पूर्वेकडे साऊथ चायना सी आणि त्याच्या पूर्वेकडे प्रशांत महासागर या सगळ्यांचा जर आपण असा संगम बघितला तर भारत या भागामध्ये सगळ्यात मोठं नौसेना भारताची जगातली चौथी मोठी आणि या भागातली इंडियन ओशन रिजन मधली सगळ्यात मोठी नौसेना आहे भारताची. त्यामुळे दोन एअरक्राफ्ट कॅरियर्स आहेत, INS Vikramaditya आणि INS Virat, आपले INS Vikrant, जो पूर्णपणे भारतात बनलेला आहे इंजिन सोडून, जो खूप मोठी एक उपलब्धी आहे त्याच्यामध्ये असं मानता येईल. पाणबुड्या कमी असल्या तरी आता नवीन काही कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत, पण भारताची भौगोलिक जी जागा आहे नकाशावरती या पूर्ण जगामध्ये, त्याचाच मोठा ऍडव्हान्टेज भारतीय नौसेनेला मिळतो. कारण अंदमान निकोबार द्वीप समूहांच्या तिथे जर जेव्हा नौसेना लक्ष देते त्या सी लेन्स ऑफ कम्युनिकेशन मध्ये, आपण मागे एकदा या बाबतीत बोललो होतो, तर तो ऍडव्हान्टेज कुठल्याच देशाला मिळत नाही. म्हणून हे भारतीय नौसेनाचं ते बलस्थान आहे. आता भारत मिसाईल्स बनवल्या जात आहेत BDL मध्ये, भारत डायनामिक्स लिमिटेडमध्ये. प्रायव्हेट पार्टीज आता काही काही मिसाईल बनवायला लागल्यात, ज्या अँटीशिप मिसाईल ज्याला म्हणतात, किंवा शिप फायर्ड मिसाईल, शिपवरनं फायर केलेला मिसाईल. न्यूक्लिअरच्या क्षेत्रामध्ये आत्ताच 2 दिवसापूर्वी का मागच्या आठवड्यात साधारण गुरुवारी का बुधवारी एक टेस्ट झाली, त्याच्यामध्ये पाणबुड्यांमधनं एक मिसाईल त्याचा मार केला जातो, K4 म्हणून. त्याचा पल्ला जवळजवळ 3500 किलोमीटरचा आहे, जो ऑब्व्हियसली चीनचं एक लक्ष त्याच्यामध्ये, म्हणजे चीनवरती हल्ला करण्यासाठी जे काही लागणाऱ्या मिसाईल्स आहेत, K4 नावाची मिसाईल, त्याचं डेव्हलपमेंट झालेलं आहे, त्याचं टेस्ट फायरिंग झालेलं आहे. अशी बलस्थानं भरपूर आहेत. पण आता जसं सर्व्हेलन्ससाठी अमेरिकेकडनं आपण जनरल ॲटॉमिक्सकडनं जे प्रिडेटर ड्रोन्स घेतोय, त्यांनी भारतीय नौसेनेचा पल्ला आणि भारतीय नौसेनेची ताकद हे दोन्ही वाढणार आहे. तसंच P-8I म्हणून जे एक विमान आहे भारतीय नौसेनेकडे, ते विमान पूर्ण इंडियन ओशनला सर्व्हेलन्स करणं, मॉरिशसला जाणं, सेशल्सला जाणं, तिथे त्यांना ते इंटेलिजन्स देणं, हे सगळे प्रकार ते लोक करतात. आणि त्यामुळे ही जसं नौसेना प्रमुखांनी मला म्हटलं की we are the smallest service but the most growing fastest growing service. या तीन जे आपले अंग आहेत, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, याच्यामधली ही सगळ्यात छोटी सर्व्हिस आहे, छोटं दल आहे किंवा छोटं नौसेना आहे, म्हणजे सेना आहे तिन्ही सेनांमधली. पण त्याला आता इतका चालना मिळालेली आहे, त्याला इतका एन्करेजमेंट मिळालेली आहे सरकारकडनं आणि बजेटच्या दृष्टीने, म्हणून त्याची आता वारंवार जी काय न्यूज आपण बघायला मिळते आपल्याला आणि प्रगती नौसेनेची आपल्याला दिसून येते.
सर, इंडो पॅसिफिक भागामध्ये असणारं भारताचं भौगोलिक महत्व आणि त्या दृष्टीने सागरी सुरक्षा कशी महत्वाची आहे याच्यासाठी आपण 2 आठवड्यांपूर्वी एक भाग केलेलाच होता. त्याच्यामध्ये सुद्धा खूप सविस्तर माहिती तुम्ही दिली होती की नौदलाचं एकूणच महत्व काय आहे आणि भारतीय नौदल आता या भागामध्ये कशा पद्धतीने काम करते. पण तरी सुद्धा या निमित्ताने एक प्रश्न विचारावा असा वाटतो की इतर देशांबरोबर आपल्या नौदलाचा ज्या काही सराव होतात, हे सराव का आणि कशा पद्धतीने महत्वपूर्ण ठरतात याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
त्याच्यात 2-3 गोष्टी आहेत. जसं सुनामी, बरोबर 20 वर्षापूर्वी सुनामी आली ती सगळ्यांना आठवत असेल, 26 डिसेंबर 2004 मध्ये. आणि त्यावेळेस भारतीय नौसेनेनी जी आपली ताकद आणि आपला पल्ला हा दाखवून दिला आणि फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून स्वतःला एस्टॅब्लिश केलं या एरियामध्ये. तेव्हापासून बाकीचे नौदल, ते अमेरिकेचं असू दे, जपानचं असू दे, ऑस्ट्रेलियाचं असू दे, बांगलादेशचं असू दे, इंडोनेशिया, थायलंड, कोणी, मलेशिया, ह्या सगळ्यांनी हे मानलं की या क्षेत्रामध्ये, या भागामध्ये, भौगोलिक भागामध्ये भारतीय नौसेनेसारखी ताकदवर, भारतीय नौसेनेसारखी एफिशियंट नौसेना नाहीये. तेव्हापासून ते भारतीय नौसेनेबरोबर जॉईंट एक्सरसाइज करायला लागले. एक्सरसाइज मलाबार म्हणून एक जो होतो तो 1996 पासून सुरू होता भारत आणि अमेरिकेच्या नौसेनांमध्ये, दोघांमध्ये समन्वय साधून. त्याला जपान आणि ऑस्ट्रेलिया आता जॉईन झाले गेल्या 7-8 वर्षात. त्यामुळे तो क्वाड सारखंच तो एक एक्सरसाइज झाला. भारतीय नौसेनेच्या एका प्लॅनमध्ये सिम कंट्रीज म्हणजे आपलं थायलंड, सिम जर ते त्याचं ॲब्रिव्हिएशन नसलं तरी मलेशिया, इंडोनेशिया आणि मला वाटतं तिसरं नाव तर मला आठवत, थायलंड आणि चौथं व्हिएतनाम, या 4-5 देशांबरोबर त्यांनी आपलं सहकार्य वाढवलेलं आहे नौसेनेनी. कारण जॉग्राफिकली जर बघितलं गेलं तर आपल्या दक्षिण पूर्वेकडे इंडोनेशिया आहे, जे चीनची कुठलीही जहाजं जेव्हा येतात, निघतात चीनमधनं, त्यांच्या पूर्वी तटावरनं, त्यांना इंडियन ओशनमध्ये येण्यासाठी, हिंद महासागरमध्ये येण्यासाठी 2 मुख्य रूट्स आहेत आणि हे दोन्ही रूट इंडोनेशियाच्या भागातनंच जातात किंवा इंडोनेशियाच्या जवळून जातात. म्हणून इंडोनेशिया बरोबर सहकार्य करून चीनच्या हालचालींवरती, चीनच्या नेव्हीवरती हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी भारताला मदत होते. तसंच भारत कधी कधी इंडोनेशियाला मदत करतं सांगायला. व्हाईट शिपिंग नावाचं एक, व्हाईट शिपिंग याला म्हटलं जातं की ज्या शिप्स रजिस्टर्ड आहेत, मालवाहू असू दे नाही तर नौसेनेचे असू दे, त्या जेव्हा या भागातनं मागे पुढे करतात किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे जातात, पश्चिमेकडून पूर्वेकडे येतात, असं जेव्हा होतं त्यांची माहिती गुरगावमध्ये दिल्लीच्या जवळ एक सेंटर त्याची स्थापना केली गेलेली आहे, IFC IOR, International Fusion Centre for Indian Ocean Region असं त्याचं पूर्ण म्हणजे एक ॲब्रिव्हिएशनचं लॉंग फॉर्म आहे. तर त्या IFC IOR मध्ये सगळ्या जहाजांची माहिती तिथे एकत्र येते आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला कोण ट्रॅफिक सारखं आहे, ते ट्रॅफिक कंट्रोल रूम सारखं आहे की तुम्हाला जेव्हा माहिती आहे की इथे 700 जहाजं आज मागे पुढे करतायत किंवा प्रवास करतायत, मालवाहू जहाजं आहेत, त्याच्यामध्ये नौसेनेची जहाजं आहेत, ते सगळं तुम्हाला माहिती होतं. तेव्हा फक्त ज्या जहाजांची माहिती मिळत नाही पण ते दिसतायत त्याला ब्लॅक शिपिंग म्हणतात. तर त्या ब्लॅक शिपिंगकडे मग लक्ष दिलं जातं. समजा 1000 जहाजं या भागामध्ये आता दिसतायत समुद्रावरती सॅटेलाइटच्या माध्यमातून, तर 1000 मधले समजा 996 च्या बाबतीत आपल्याला सगळी माहिती आहे, ते कुठून निघालं, कुठे चाललंय, त्याच्यावरती क्रू किती आहे, पुढचा स्टॉप कुठला आहे, त्याला काय माल घेऊन चाललाय, सगळ्याची माहिती त्या कॉम्प्युटराईज त्या सेंटरमध्ये येते आणि समोर दिसते. आणि जेव्हा 4 जहाजं अजून दिसतात जी आपल्याला त्याचं अकाउंटिंग होत नाहीये किंवा त्याच्या बाबतीत माहिती नाहीये, तेव्हा त्या जहाजांवरती विशेष करून लक्ष ठेवता येतं की ते काही स्मगलिंग तर करत नाहीयेत, कुठे ड्रग्ज आणतायत का, आर्म्स आणतायत का, तिथे काही ह्युमन ट्रॅफिकिंग होत आहे, हे सगळं लक्ष देता येतं. या दृष्टीने भारतीय नौसेनेचं महत्व आणि भारतीय नौसेनेची स्किल हे बाकीच्या लोकांबरोबर एकत्र राहून त्याला असं एक कॉन्सेप्टचं नाव आहे त्या कॉन्सेप्टचं की 1000 शिप नेव्ही या भागामध्ये असावी, असं अमेरिकेच्या एका ॲडमिरलचा प्लॅन होता. भारताकडे 2047, 2030 पर्यंत किंवा 35 पर्यंत साधारण 160 जहाजं असणार आहेत भारतीय नौसेनेकडे. अमेरिकेकडे सगळ्यात जास्ती आहेत. चीन पण बरोबर आता त्याच्यामध्ये नंबर्स वाढवतोय, पण चीन आणि आपलं कधीच सहकार्य होणार नाही. त्यामुळे फ्रेंडली फॉरेन कंट्रीजचं जे सहकार्य होतं त्याच्यामुळे 1000 शिप नेव्हीज, 1000 शिप एक फोर्स असावा असं त्याची एक कल्पना होती. 1000 एखाद्या वेळेस होणार नाही, पण 500 नाही जहाजं एकमेकांवरती लक्ष ठेवू शकतील असा एक प्लॅन नक्कीच करता येईल. तर या सगळ्या प्रकारे नौसेनेचं महत्व वाढलेलं आहे.
सर, भारताला खरं तर एवढा मोठा सागरी किनारा लाभलेला आहे आणि दुसरीकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असंही मानतो. या भारतीय नौदलाचा आज स्थापना दिन किंवा त्यांचा हा दिन असं आपण मानतो. स्थापना दिन नाही पण हा दिन म्हणून आपण आज साजरा केलेला आहे. पण या नौदलाचं नेमकं महत्व काय आहे आणि पुढच्या काळामध्ये या नौदलाची वाटचाल कशा पद्धतीने होणार आहे, 2047 सालापर्यंतची वाटचाल किंवा तो रोड मॅप कसा असणार आहे याची झलक आज तुमच्या या सगळ्या माहितीतनं आम्हाला मिळाली. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारत शक्ती मराठी या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.